झाले तयार सगळे? मी माझं निवेदन करण्यापूर्वी काल 4 निवडणुकांचा जो निकाल जाहीर झाला त्यात मुंबई पदवीधर आणि मुंबईतील शिक्षक ह्या 2 मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे आम्ही शिवसेना म्हणून लढलो होतो आणि त्या विजयाबद्दल मी मुंबईतील तमाम पदवीधर आणि शिक्षकांना खास धन्यवाद देतोय की तुमच्या आशीर्वादाने आम्ही पुढे जात आहोत. असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. नाशिक आणि कोकण पदवीधर, नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर इथे सुद्धा आम्ही लढलो होतो आणि तेथे देखील ज्यांनी ज्यांनी महाविकास आघाडीला आशीर्वाद दिले त्यांना मी मनापासून धन्यवाद देतोय. लढाईमध्ये हार जीत होत असते, काही वेळेला हार होते, काही वेळेला आम्ही जिंकत असतो. मी मागेही बोललो होतो की निवडणुकीतली हार जीत हा एक भाग जरी असला तरी हिंमत हारता कामा नये. आता लढाईला सुरुवात झालेली आहे आणि आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे की येत्या काही दिवसात विधान परिषदेच्या ज्या 11 निवडणुका होत आहेत त्यात आम्ही महाविकास आघाडीने आमचे 3 उमेदवार हे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काँग्रेसतर्फे सातवताईंचा आहे, शिवसेनेकडनं मिलिंद नार्वेकर आहे आणि NCP आणि आम्ही सर्वांनी मिळून शेका पक्षाचे आमचे सहकारी जयंतराव पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि आम्ही तिन्ही पक्ष त्याचबरोबरीने आमचे मित्र पक्ष पूर्णपणाने एकजुटीने हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार निवडून आणल्याशिवाय राहणार नाही हे आम्ही महाविकास आघाडी म्हणून आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो आहोत. आता याच्या पुढे जाऊन जे काय एकूण देशात चालले, राज्यात चाललेलं आहे, आज आपल्याला कल्पना आहे की विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना निलंबित करण्यात आलेले आहे. खरं पाहिलं तर एखादा प्रस्ताव आल्यानंतर माझ्या बाजूला दोन्ही ज्येष्ठ विधिमंडळातले माझे सहकारी आहेत, एखादा प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावरती चर्चा करणं हे गरजेचं असतं. दुसरी बाजू मांडू देणं हे लोकशाहीसाठी आवश्यक असतं आणि त्याच्यानंतर हा निर्णय अपेक्षित असतो. ठीक आहे, निलंबन करायचं की नाही करायचं हा निर्णयाचा अधिकार हा अध्यक्ष महोदय किंवा सभापतींचा असतो, पण त्याच्यासाठी एकतर्फी निर्णय एका कोणाकडनं तरी मागणी झाली म्हणून निर्णय घेतला हे लोकशाहीला घातक आहे, लोकशाहीला मारक आहे आणि हा लोकशाही विरोधी निर्णय. खरं म्हणजे अंबादासना सुद्धा बाजू मांडू देण्याची एक वेळ द्यायला पाहिजे होती, ती दिली गेली नाही. आमच्याकडनं कोणालाही बोलू दिलं गेलं नाही आणि जणू काही सगळं ठरवूनच हे षडयंत्र रचून विरोधी पक्षनेत्याला निलंबित केलं गेलंय हे असं कदाचित महाराष्ट्रातल्या इतिहासामध्ये पहिल्या प्रथम झालं असेल. आणि हा सगळा जो काय अन्याय आहे हा अन्याय महाराष्ट्रातली जनता डोळे उघडे ठेवून पाहते आहे. एकूणच काय की काल जो आमचा विजय दणदणीत झालेला आहे तो झाकळून टाकण्यासाठी हा एक निर्णय त्यांनी घेतला, म्हणजे कालच्या आमच्या विजयाच्या बातम्या मागे पडतील आणि ह्या निर्णयाची चर्चा होईल. तसंच जो एक त्यांनी बोगस अर्थसंकल्प मांडलेला आहे त्याची चिरफाड व्हायला आता सुरुवात झाली. लोकांना सुद्धा कळले, जनतेला सुद्धा कळले की धुळफेक आहे, निवडणुकीच्या तोंडावरती हे दाखवलं गेलेलं गाजर आहे आणि त्याची चिरफाड करायला आम्ही सुरुवात केल्यानंतर, अनेक तज्ज्ञांनी सुरुवात केल्यानंतर कुठेतरी चर्चेला वेगळ्या वळणावरती न्यायचं आणि मूळ मुद्दा बाजूला टाकावा, मूळ मुद्दा बाजूला पडावा, म्हणूनच आकसाने विरोधी पक्ष नेत्यांचं निलंबन केलं गेलेलं आहे, ज्याचा आम्ही निषेध तर करतोच, पण संपूर्ण जनतेने हे पाहावं की तुमचा आवाज मांडताना, तुमचा आवाज आम्ही उठवत असताना विरोधी पक्ष नेत्याला निलंबित केलं जाते तर मग सामान्य जनतेची काय कथा. तर असं एकूणच हे वातावरण फार विचित्र आहे. या निमित्ताने मी परत एकदा सांगतो की येणारी विधान परिषदेची निवडणूक आम्ही तिन्ही मित्रपक्ष, आमच्या सोबतच्या मित्रपक्षांसह ताकदीने लढवू आणि आमच्या तिघांचेही उमेदवार महाविकास आघाडी म्हणून लढवलेत ते तिन्ही उमेदवार आम्ही जिंकून आणू.
सर, पण मतांची फाटाफूट होणार नाही?
सर,
राहुल गांधी के बयान के बाद जिस तरीके से सभा के भीतर भी हंगामा हुआ, बाहर
सर, मराठी होतं सांग.
ठीक आहे, पहिलं मराठीत बोलू.
हा, बोला बोला सर.
काल मग जर असं जर बघायला गेलं तर काल एकूण जो ठराव विधान परिषदेत आणू इच्छित होते तो ठरावच मुळात चुकीचा होता. कारण आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी आपल्या काय त्यांनी प्रश्न विचारला की तो जो काही ठराव आणू इच्छित आहे त्याचा या सभागृहाशी संबंध काय. बरं, हेही बाजूला ठेवा, पण मुळामध्ये राहुलजी काय बोलले होते, त्यांनी खरंच हिंदुत्वाचा अपमान केला का? मी स्वतः ते भाषण पाहिलेलं आहे. हिंदुत्वाचा अपमान आमच्यापैकी कोणी करणार नाही आणि कोणी सहन करणार नाही. काल राहुलजींनी सांगितलं की भाजप म्हणजे हिंदुत्व नाही, भाजप म्हणजे फक्त संपूर्ण देशात भाजप म्हणजेच हिंदू, हे माझे ठाम मत आहे. मी मागे सांगितलंय की मी भाजपला सोडलंय, हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व सोडणं कदापि शक्य नाही. आणि त्या अपुऱ्या माहितीच्या आधारावरती तुम्ही राहुलजींच्या निषेधाचा ठराव करू इच्छित होता. मग माझं म्हणणं असं आहे की पुढचा ठराव आपण आणला पाहिजे. एक तर राहुलजींनी हिंदुत्वाचा अपमान केला नाही, भाजप म्हणजे हिंदुत्व नाही हे त्यांनी ठासून सांगितलं, पण अपुऱ्या माहितीनिशी हे सभागृहात तो ठराव आणू इच्छित होते आणि जर ठराव आणला असता आणि तो मंजूर करून त्यांनी बहुमताच्या जोरावर जसं आज निलंबन केलं तसा ठराव मंजूर करून पाठवला असता तर असत्यावरती तो ठराव मंजूर करून घेतला असता. तर असत्य माहितीच्या आधारे हा ठराव आणू इच्छिणं किंवा आणू पाहणं हा सुद्धा सभागृहाचा अपमान आहे. त्याच्यामुळे मग त्या सदस्याला सुद्धा तुम्ही निलंबित करणार आहात का?
आणि मग मी असं म्हणेन, जो विषय घडलाच नाही, हिंदुत्वाचा अपमान झालाच नाही, मग मी सभागृहाला, दोन्ही सभागृहांना माझी विनंती राहील की लोकसभेमध्ये, म्हणजे आपल्या देशाचं लोकशाहीतलं सर्वोच्च मंदिर, तिथे जय संविधान बोलल्यानंतर काही जणांना मिरच्या झोंबल्या, तर ज्यांना जय संविधान बोलल्याबद्दल मिरच्या झोंबल्यात त्यांचा निषेधाचा ठराव, मी तर जाहीर त्यांचा निषेध इकडे करतोय, पण सभागृहांनी सुद्धा, दोन्ही सभागृहांनी तो ठराव मांडावा आणि जाहीरपणाने आम्ही जय संविधान बोलायला ज्यांचा विरोध आहे त्यांचा निषेध करतो असा ठराव मंजूर करून लोकसभेत तो पाठवावा.
सर, मग तुम्ही नीलम गोऱ्हे यांच्या देखील निलंबनाची मागणी करणार का? तुम्ही उपसभापती यांच्या देखील निलंबनाची मागणी
क्या?
राहुल गांधी का जो बयान आता है कि हिंदू आक्रामक है और
करणार का? अरे, मराठी बोलू दे ना.
जिस तरह की हिंदुत्व की व्याख्या वो लोकसभा में कहते हैं, आप
उसको कैसे?
नहीं, आप पहले मुझे बताइए कि क्या गलत कहा, क्या गलत कहा उन्होंने, कहाँ अपमान किया? एक तो वो तो बार बार दिखाना चाहते चाहते थे शिवजी की प्रतिमा, वो दिखाने के लिए पाबंदी लगाई गई. क्या यही हिंदुत्व है? जय श्री राम के नारे हम भी देते हैं तो वो चलते हैं. प्रधानमंत्री जी खुलेआम प्रचार सभा में जय श्री राम कहते हैं, लेकिन संसद में अगर बीजेपी के अलावा कोई कहे तो क्या वो अपराध है?
संविधान को लेकर के जिस तरीके से उन्होंने कहा जय संविधान और उधर से घोषणाबाजी हुई, फिर महाराष्ट्र में विधान परिषद के भीतर जो हंगामा हुआ, इन दोनों को कैसे कनेक्ट किया?
नहीं, मैंने सारी बातें कही है कि ये सारी अगर मगर की बातें हैं. अगर आपको ऐसा लगता है कि कल राहुल जी ने हिंदुत्व का अपमान किया है तो मैं नहीं मानता, क्योंकि उन्होंने साफ स्पष्ट शब्दों में कहा जो बात मैं कहते आया हूं कि भाजपा यानी हिंदुत्व नहीं है. हम भी हिंदू हैं और हम में से कोई भी हिंदुत्व का अपमान करेंगे नहीं और हिंदुत्व का अपमान सहेंगे भी नहीं. और उसमें राहुल जी भी आते हैं, जो अपमान करेंगे भी नहीं और सहेंगे भी नहीं. आज जो एक फेक नैरेटिव, उन्हीं का शब्द है, जो फैलाया जा रहा है कि बीजेपी मतलब ही हिंदुत्व नहीं, हमारा हिंदुत्व पवित्र है, हमारा हिंदुत्व बीजेपी तो उसके आसपास भी नहीं आ सकती. हिंदुत्व तो एक उन्होंने एक नकाब बनाया है लोगों को उल्लू बनाने के लिए. तो मैं तो यही कहता हूं कि जैसे उन्होंने कल एक कोशिश की, गलत जानकारी के आधार पर विधान परिषद में वो एक ठराव लाना चाहते थे कि हिंदुत्व का अपमान हुआ, तो हिंदुत्व का अपमान हुआ नहीं, लेकिन आधी अधूरी जो जानकारी है उस आधार पर वो एक प्रस्ताव लाना चाहते थे, वो भी सभागृह की एक दिशाभूल करने के अपमान है. और साथ ही मैं यही कहता हूं कि लोकसभा में कुछ लोगों ने अपनी शपथ के समय जय संविधान का नारा दिया तो उनको रोका गया या उसके ऊपर आपत्ति जताई गई, तो जय संविधान कहना कब से गुनाह हो गया? और इसलिए मैं तो खुलेआम उसका निषेध तो कर ही रहा हूं. मेरी विनती है दोनों जो हमारे सभागृह है कि आप भी जो कुछ वहां हुआ, जय संविधान कहने पर आपत्ति जताई, उनका निषेध करने का प्रस्ताव लाए और वो मंजूर कर कर लोकसभा में भेजे.
भूकंप झाला होता राज्य, आता सुद्धा तुम्ही आत्मविश्वासाने तुमचा उमेदवार, तिसरा उमेदवार दिलेला आहे. या निवडणुकीनंतर सुद्धा राज्यात भूकंप किंवा वेगळं चित्र बघायला मिळेल?
त्याची खात्री असल्याशिवाय आम्ही निवडणूक का लढतोय? कारण आम्ही तर निवडणूक लढणारी, आम्ही लढणारी माणसं आहोत, आम्ही हत्यार टाकणारी माणसं नाही आहोत. पक्षफुटीचा प्रॉब्लेम हा त्यांना जास्त आहे, कारण त्यांच्यामध्ये अनेक जण इच्छुक आहेत ज्यांच्या इच्छेवरती पाणी पडले.
सर, दानवे यांचं निलंबन करण्यात आलं आहे.
सूड भावनेतून सत्ताधारी वागतायत असं म्हणावं का?
अंबादास दानवे यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे.
अंबादास दानवे यांचं ज्या पद्धतीनं 5 दिवसाचं निलंबन झालं, सत्ताधारी सूड भावनेतून वागतायत आणि सत्ताधारी विरोधकांवर भारी पडतायत.
भारी नाही पडत आहे हे त्यांनी पूर्णपणाने माझ्या माहितीप्रमाणे जेवढं मला आकलन आहे कायद्याचं त्यानुसार एखादा प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावरती चर्चा करणं गरजेचं असतं. ज्याच्या संबंधी तो प्रस्ताव आहे तो विरोधी पक्षनेता आहे, म्हणजे एक प्रमुख पद आहे त्याच्याकडे, त्यांना त्याच्यावरती बोलण्याची संधी देणं हे फार गरजेचं होतं. ते न करता एकतर्फी निलंबन करणं हा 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 एक मोठा अपराध आहे.
नीलम गोऱ्हे यांच्या देखील तुम्ही निलंबनाची मागणी करणार का, प्रस्ताव मांडणार का? काल देखील नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात काल देखील त्यांनी पक्षपात केल्याची घटना यांनी समोर आणली होती.
नाही, मग मी एक सांगतो, अंबादासजींबद्दल आक्षेप काय सांगा, का निलंबन केले सांगा जरा. मी नव्हतो सभागृहात,
शिवीगाळ केल्याचा आरोप.
शिवीगाळ केली.
बरोबर आहे. त्याच्याबद्दल मी पक्षप्रमुख म्हणून मी महाराष्ट्रातल्या माता भगिनींची माफी मागायला तयार आहे आणि मी मागतो, कारण आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहेच. मग लोकसभा प्रचाराच्या दरम्यान सुधीर मुनगंटीवाराने त्यांच्या म्हणजे मोदीजींच्या सभेत, कदाचित मोदीजी व्यासपीठावर नसतील, पण बहीण भावाच्या नात्याबद्दल जे अभद्र वक्तव्य केलं होतं त्याच्याबद्दल कोण माफी मागणार आहे? त्यांच्याच मध्ये बसलेले ते सत्तार, त्यांनी सुप्रिया सुळेंना कॅमेरा समोर शिवी दिली होती. हा माता भगिनींचा अपमान नाही? ज्याच्यावरती एका महिलेवरती विचित्र घटना, एक प्रसंग ओढवला, ज्याला आम्ही मंत्रिमंडळातून काढून टाकला होता, त्यांना तुम्ही मंत्रिमंडळात स्थान दिले, हा महिलांचा अपमान नाही? मग जर मी माफी मागतोय, माता भगिनींचा अपमान जर झाला असेल तर मी माफी मागतो, पण तसा त्यांनी अपमान त्यांनी तर केलाय, सभागृहात केला म्हणून अपमान आणि जाहीरपणाने बोललं तर अपमान नाही, हे कुठलं गणित आहे? मग त्यांना सुद्धा निलंबित करणार का? मुनगंटीवारना तर जनतेने तिकडनं निलंबित केलंच आहे, विधानसभेत पण ते करतील, पण तुम्ही आतमध्ये काय करणार आहात?
राहुल
नाही, ठीक आहे.
गांधी के बयान को लोकसभा से निकाल दिया गया है. राहुल गांधी के कल के भाषण को लोकसभा से निकाला गया है.
कौन सा पूरा
से हाँ, उसमें मैक्सिमम अनकॉन्स्टिट्यूशनल हिंदुत्व के मुद्दे को लेकर के, हिंदुत्व के मुद्दे को उन्होंने जो कहा था कि हिंदू जो है वो आक्रामक है,
क्या बात कही, क्या बात कही? नहीं, ऐसे मैंने ऐसी बात कही नहीं थी उन्होंने, और उन्होंने यही कहने की कोशिश की थी या कही थी बात कि हिंदुत्व का मतलब दूसरे धर्म का अपमान करना नहीं है. जो मेरे पिताजी कहते थे, जो मेरे दादाजी कहते थे कि हम हिंदू तो है, हमें भाजपा हिंदुत्व ना सिखाए, नहीं तो भाजपा की पूरी कुंडली जो है, जन्म कुंडली, वो उनको पहले पढ़ाई करनी चाहिए. कहाँ से शुरू हुई उनकी बात, जनसंघ की स्थापना कैसे हुई, उसके पहले क्या थी, वो सारी बातें निकालनी होगी.
बीजेपी अंबादास दानवे के निमित्त से एक बार बार सेट का नैरेटिव सेट करने की कोशिश कर रही है कि जो महिलाओं का अपमान जो है सभागृह में किया गया।
जो बात मैंने कही कि खुलेआम गाली गलौज करने वाले लोग आज भी आपके कैबिनेट में हैं, तो वो कैसे चलते आपको? ये मेरा हिंदुत्व नहीं है.
विधान परिषद सर,
अगर कल मैं सभागृह में नहीं था, कल अगर गलती से या कुछ भी अंबादास जी ने कुछ गलत कहा होगा महिलाओं के बारे में, तो उसके लिए मैं माफी मागता हूं. लेकिन सामने से म्हणजे शिवसेना भवनवरती चाल करून येणारी माणसं, हे बोलणारी भाषा करणारी माणसं जर तुमच्याकडे बोट दाखवून अपमान करत, काय संबंध आहे? तुम्ही सभापतींकडे मागणी करा. त्या सगळ्या प्रकरणामध्ये अंबादास काय जबाबदार आहे? तुम्ही सभापतींकडे सांगायला पाहिजे होतं.
सर, विधान परिषद उपसभापतींना
भाई आप कुछ भी करें तो प्रजातंत्र है और हम कुछ भी करें तो अपराध है, ये बात नहीं चलेगी.
सर, विधान परिषद हा जो प्रकार घडला आहे, विधान परिषद उपसभापतींना निलंबनाची मागणी करणार आहेत का
ठीक आहे, चला. मला वाटतं
तुम्ही तीन उमेदवार
सर? अविश्वास प्रस्ताव आणणार आहेत का?
तीन उमेदवार दिले आहे, संख्याबळ तसं पुरेसं नाहीये. जुळवाजुळव कशी होणार? तुम्हाला सोडून गेलेले प्रेम दाखवणार का या विधान?
या सगळ्या गोष्टी निकाल लागल्यानंतर तुम्हाला कळेल. चला, धन्यवाद सगळ्यांना.
विधान परिषदेमध्ये माझ्यावर निलंबनाची कारवाई झाली, ही अन्याय्य कारवाई आहे. दोन्ही बाजूनं गोष्टी झाल्या होत्या, एकाच बाजूवर कारवाई झालेली आहे. बहुमताच्या, पाशवी बहुमताच्या बळावर हे निलंबन झालेलं आहे आणि मला असं वाटतं सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील, कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा असं 150 खासदारांचं निलंबन केलं होतं. आज त्यांनी संवैधानिक जबाबदारी असणाऱ्या विरोधी पक्षनेत्याचं निलंबन केलं आहे. ठीक आहे, या कारवाईला मी घाबरत नाही, परंतु जो व्यक्ती शिवसेना भवनावर चालण्याची भाषा करतो तर त्याच्याशी त्याच भाषेत बोलावं लागतं. राहता राहिला सभागृहाच्या डेकोरमचा प्रश्न, तर त्याच्याविषयी दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी होती. व्यक्तिगतरित्या कोणाची दिलगिरी मागण्याचा प्रश्न येत नव्हता, परंतु पाशवी बहुमताच्या बळावर हे निलंबन झालेलं आहे. निश्चित याच्याविषयी जनतेच्या दरबारात निश्चित आवाज उठतो.
मागच्या वेळेस जेव्हा राजूभाऊ सातव यांचं निधन झाल्यानंतर पक्षाने मला संधी दिली होती, त्यावेळेस माझी 2.5 वर्षाची टर्म होती आणि आता ती टर्म 27 जुलैला संपत आलेली आहे. परंतु मला आता पुनश्च एकदा पक्षाने रिपीट टर्म दिलेली आहे, त्याबद्दल खरोखरच खूप आनंद होत आहे परिवारामध्ये सुद्धा आणि हिंगोली जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खूप आनंदाचं वातावरण आहे. आणि त्यासाठी मी आमच्या पक्षाचे सर्व आमच्या माननीय नेत्या श्रीमती सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, प्रियंकाजी गांधी, आमच्या पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब, आमच्या पक्षाचे जनरल सेक्रेटरी ऑर्गनायझेशन वेणुगोपालजी, आमच्या पक्षाचे इन्चार्ज रमेश चेन्नीथलाजी आणि आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, आमचे CLP leader Balasaheb Thorat आणि आमचे लीडर आमचे वडेट्टीवार सर आणि त्याचबरोबर सर्व आमचे विधान परिषदेतील आमदार आणि विधानसभेतील आमदार सर्वांचे आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे मनापासून खूप खूप मी आभार व्यक्त करते.
मराठवाड्यामध्ये दोन उमेदवारी मिळाली.
ताई, आता 15 जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक होते. 12 उमेदवार या सगळ्या परिषदेच्या निवडणुकीमध्ये आहेत. तर महाविकास आघाडीकडे दोन उमेदवारांच्या मतांची संख्या जुळवाजुळव करण्यात होते, तर तरी देखील महाविकास आघाडीने तिसरा उमेदवार मैदानात दाखल केलाय. काय तुम्हाला काय वाटतं?
महाविकास आघाडीला निश्चितच विजयाची पूर्ण गॅरंटी आहे आणि त्यामुळेच महाविकास आघाडीने यावेळेस 3 उमेदवार उभे केलेले आहेत.
मराठवाड्यात दोन महिलांना संधी मिळाली आहे. एक दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे यांना भाजपकडून संधी मिळाली आहे. मात्र राजीव सातव यांच्या पत्नी स्वतः तुम्हाला प्रज्ञा सातवांना काँग्रेसने संधी दिली. कुठेतरी महिलांचा सन्मान केलेला आहे असं वाटतो का?
नक्कीच महिलांसाठी हा खूप मोठा सन्मान दिलेला आहे आमच्या पक्षाने सुद्धा आणि भाजपने सुद्धा.
मॅडम, कुठेतरी तिकीट घेण्यासाठी अडचण आली का? कारण की काँग्रेसमधून अनेक जण इच्छुक होते. थेट तुमच्या गांधी परिवाराशी, सातव आणि गांधी परिवाराशी निकटचे संबंध असल्यामुळे सोयीस्कर झालं का तिकीट मिळवण्यासाठी?
नाही, कुठेही अडचण आलेली नाही. सर्व नेते माझ्या प्रदेश काँग्रेसचे सर्व नेते माझ्या सोबत होते आणि केंद्रातील सुद्धा सर्व नेते सोबत होते आणि त्यामुळे तिकीट मिळायला कुठलीच अडचण आली नाही.
काँग्रेस यंदा विधान परिषदेवरती मुस्लिम चेहरा देणार असं सातत्याने बातमी जी आहे ती काँग्रेस नेत्यांकडनं बाहेर येत होती, परंतु अचानकपणे तुमच्या नावाची घोषणा केंद्र स्तरावरती झाली.
जे काही मायनॉरिटीच्या नेत्यांना देणार होते, परंतु त्या मायनॉरिटीच्या नेत्यांनीच माझ्या नावाची शिफारस केली. त्यांनी सांगितलं की ताईंना 2.5 वर्षाचीच टर्म मिळालेली आहे, त्याच्यामुळे ताईला पूर्ण टर्म द्या आणि पुन्हा ते सगळेजण माझ्या पाठीशी उभे राहिले आणि त्याच्यामुळेच हे शक्य झालं.
Thank you madam.
प्रज्ञाताई, इकडे प्रश्न आहे. प्रज्ञा राजीव सातव, तुम्हाला पहिली टर्म मिळालेली आहे, आता परत दुसरी टर्म. दिग्गज लाईन मध्ये असताना प्रज्ञाताईंना उमेदवारी मिळणं हे एकनिष्ठतेचं फळ आहे का?
एकनिष्ठता तर नक्कीच आहे. आमचा सातव परिवार हिंगोली जिल्ह्यामध्ये आमच्या आईसाहेब रजनीताई सातव आम्ही 43 वर्षांपासून त्या काम करत होत्या. त्याचबरोबर राजू सातव यांनी सुद्धा 2002 पासून पक्षामध्ये काम सुरू केलं होतं आणि त्यांच्यासोबतच खांद्याला खांद्या लावून मी सुद्धा मागच्या 20 वर्षांपासून त्यांच्यासोबत सपोर्ट सिस्टम म्हणून काम करत होती. आज 43 वर्ष सातव परिवार हिंगोली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष संघटन बळकट करत आहे, वाढवत आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच हा एकनिष्ठतेचा सुद्धा फळ आहे.
प्रज्ञाताई, दुसरा प्रश्न असा आहे माझा, तुम्ही आतमध्ये होतात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये नामांकन अर्ज दाखल करायला, पण तुमची दोन्ही मुलं ताटकळत बाहेर उभे होती.
नाही, माझी मुलं ही गावावरून आली. काल रात्री गावाहून ते निघाले, रात्री 12 तास लागले त्यांना, ते सकाळी पोहोचले. तोपर्यंत आम्ही पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते आले होते, त्यामुळे आम्ही फॉर्म भरायला गेलो आणि त्यांचे पासेस तयार झालेले नव्हते, त्यामुळे त्यांना बाहेर थांबावं लागलं. पण पुनश्च एकदा त्यांना मी आत नेलं आणि आता शेवटचा फॉर्म परत एकदा त्यांच्या हातून मी भरला त्यांच्यासोबत.
Thank you.
Thank you, thank you.